Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आलेली आहे माझ्या नेबरकडे, समोर राहतात त्यांच्याकडे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल बडबड करताना. तर मी इथे एका कामासाठी आलेली आहे. तर झालं असं की आमच्या वर जे राहते बिल्डिंगमध्ये एक आमची मैत्रीण आहे, ती स्वतः बी एस एफमध्ये आहे. तर ती अचानक चालली आहे क्वार्टर खाली करून. तर तिने आम्हाला आज सांगितलं की आम्ही उद्या सकाळी चालला आहे क्वार्टर खाली करून. तर आमचं मैत्रिणींचं खूप दिवसाचं ठरलं होतं की आपण कुठेतरी जाऊया, पार्टी करूया मैत्रिणी मैत्रिणी, पण ते काही पॉसिबल झालं नाही. तर समोरची दिदी म्हटली की आपण ती उद्या चाललेली आहे, तिच्यासाठी काहीतरी बेत बनवूया आणि आपण तिला पार्टी देऊया आपल्याकडनंच. तर आम्ही ठरवलं होतं की मोमोज बनवायचे आणि प्लस बिर्याणी बनवायची, व्हेज बिर्याणी. आणि वेळेवर जे आम्हाला सुचलं पटापट तेच करत आहे. तर जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, मोमोसाठी मी इथे पत्ताकोबी चांगली किसून घेतलेली आहे, म्हणजे मी चॉपरमध्येच ओढून घेतली एकदम बारीक. त्याच्यामध्ये गाजर किसलेलं, दीदीने गाजर किसले आणि मी चॉपरमध्ये चांगले पत्ताकोबी आणि त्यात मीठ टाकून ठेवलेलं आहे. सोबत दोन कांदेसुद्धा टाकलेले आहे आणि कांद्यानी त्याचं सगळ्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकून थोडा वेळ ठेवून त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर दीदीने पाणी टाकून ठेव सॉरी मीठ टाकून ठेवलं होतं आणि मग मी घरी आली घरी आली होती. त्यानंतर परत दीदी सगळं सामान घेऊन माझ्याकडे आलेले आहे आता. तर आता या सारणमधलं पाणी काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे शिमला मिरची, त्याचबरोबर आपल्याला हिरवी मिरची आणि अद्रक हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे आणि त्या सारणमध्ये टाकायचं आहे. लसूण काढून ठेवलं आहे, लसूण चटणीसाठी लागणार आहे. आणि दीदी करत आहे जे वरचं कोटिंग राहणार आहे म्हणजे मोमोचं, तर त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मैदा. मैद्याचं वरून कोटिंग राहीन राहणार आहे, त्याच्यामध्ये मैद्याच्या पोळीमध्ये आपल्याला मोमोचं सारण भरायचं आहे. तर मीठ टाकून मैदा चांगला मळून घेत आहे इकडे. आणि मोमोज वगैरे काही मला विशेष येत नाही, दीदीला छान बनवता येतात, त्या उत्तराखंडच्या आहेत, त्यांना अशा डिशेस खूप छान छान बनवता येते. त्याच्यामुळे त्या मला सगळं सांगणार होत्या आणि मी त्यांना हेल्प करणार होती. तर बघा, शिमला मिरची टाकलेली आहे आणि त्याच्याबरोबर थोडं काळी मिरी पावडर टाकलेलं आहे, दीदीने बघितलंच असेल तुम्ही. आणि थोडं मीठसुद्धा टाकलेलं आहे. मी मीठ ऑलरेडी टाकलं होतं आणि पाणी पण सुट्टं मिठाने, त्याच्यामुळे मिठाचा जास्त वापर करायचा नाही आहे. तर थोडं मीठ टाकलेलं आहे, एवढ्या मोठ्या सारणला मीठ लागणारच एवढं. तर आणि काळी मिरी पावडर टाकले, सोबतच हिरवी मिरची आणि अद्रक मी इकडे चॉपरमध्ये चांगलं ओढून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आता आपल्याला या सारणमध्ये ॲड करायचं आहे. तर हे सगळं मी सारणमध्ये चांगलं ॲड करत आहे आणि दीदीनं बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि लाटायसाठी छोट्या छोट्या पेढे करून घेतलेले आहे आणि तेल पाणी जेही लागणार आता बनवताना. तर मी इकडे सगळ्यात आधी शेप बनवून बघत होती मोमोजचा, तर माझा वेगळा आणि त्यांचा वेगळा झालेला आहे बघा. तर मेन तर त्या छान बनवतात, तर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की त्या किती छान मोमोज भरतात, म्हणजे त्याचा जो शेप आहे ओरिजिनल तो कसा द्यायचा, तर यांना एकदम परफेक्ट येते दिदीला. तर या आहे उडीसाच्या, तर यांना बऱ्याचशा अशा चांगल्या चांगल्या गोष्टी <laughs> बनवतात, म्हणजे परफेक्ट बनवतात ह्या मोमोज वगैरे. हे काही मला एवढं परफेक्ट येत नाही, पण मी पण आधी बनवलेले आहे, पण एवढं परफेक्ट नाही. बघा शेप किती छान दिले आहे आणि हा जो दिसत आहे हा मी बनवलेला शेप आहे, कळतच असेल तुम्हाला मला किती येते तर मोमो. तर आता बरेचसे आमचे भरून झाले होते आणि आता थोडं स्टीम करणार होतो, काही स्टीम करून ठेवावं म्हटलं अर्धे आणि अर्धे नंतर करावं. तर स्टीमर तर काही आहे नाही आमच्याकडे, तर जुगाड आमचा चालू आहे. तर हे पोळीचं जे भांडं असतं त्याला छान बारीक बारीक छिद्र आहे, तर याला चांगलं आधी तेल लावून घेतलेलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये पाणी चांगलं गरम केलेलं आहे आणि त्याच्यावर ठेवलेलं आहे जे भांडं होतं पोळीचं ते, आणि त्याच्यावर झाकून ठेवलेलं आहे. आणि आता असे मोमोज आम्ही स्टीम करणार आहे. तर मोमो भरता भरता आम्हाला खूप वेळ लागत होता, काही मोमो भरणं होत नव्हते पटापट. तर हे लोक ड्युटीवरून आले होते, म्हणजे दीदीचे हजबंड आणि माझे दोघांचे पण आले होते. तर ते म्हटले की चला आम्ही मदत करू लागतो तुम्हाला, पटापट भरू लागतो, कारण वेळ जात होता. कारण त्यानंतर आम्हाला पटकन जेवण करून त्यांना जायचं होतं उद्या सकाळी, त्याच्यामुळे पटापट मग हे आम्हाला हेल्प करून राहिलेले आहे. तर माझ्यापेक्षा चांगले तर यू एनचे बाबा करून राहिले होते. <laughs> बघा किती छान पटापट त्यांनी मदत केली आम्हाला आणि असे मोमो भरले. आणि तर असे सगळे पूर्ण मोमो भरून घेतलेले आहे आम्ही आणि अर्धे स्टीम करून ठेवलेले आहे आणि बाकीचे स्टीम करायचे आहे. तिकडे दीदीने बिर्याणीसुद्धा बनवलेली आहे. तर चटणी मी बनवणार आहे मोमोची, तर चटणीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा इकडे टमाटर घेतले आहे, दोन तीन टमाटर घेतले, लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्या चांगल्या बॉईल करून घेतलेल्या आहे पाण्यामध्ये. मी बॉईल केलेल्या टमाटर आणि लाल मिरचीमध्ये टाकलेला आहे लसूण आणि हे आता मिक्सरला फिरवायचं आहे. आणि मिक्सरला फिरवतानाच थोडं मीठसुद्धा टाकलेलं होतं आणि मिक्सरला फिरवून घेतले आहे. आणि आपली मोमोची चटणी इकडे रेडी आहे. इकडे बॉईल होत आहे मोमोज आणि आता आम्ही चाललो तयार व्हायला. आम्ही हातपाय वगैरे धुवून रेडी झालेला आहोत, चेंज करून घेतलेला आहे. घरीच आहेत थोडं म्हटलं व्यवस्थित ड्रेस वगैरे घालूया, छान फोटो वगैरे काढूया, आठवणीत राहतो म्हणून. तर इकडे चेंज करून घेतले आहे, मी सुद्धा ड्रेस घालून घेतलेला आहे. आज तिच्यासाठी पार्टी ठेवली होती, म्हणजे जेवण, ती सुद्धा आलेली आहे गिफ्ट वगैरे घेऊन. आम्ही सगळ्यांना एकमेकीसाठी गिफ्ट पण आणलं होतं, जाणार आहे आठवण राहावं म्हणून.
झालं.
हां घे घे.
कोने में पड़ा चला जाएगा. लो.
घे बघा, आणखी तुला गिफ्ट आणलं.
उधर देखो, उधर मम्मा इधर है.
हां, हॅपी टू thank you बोलो. Thank you.
ये
गिफ्ट पाहून युवेनला वाटलं होतं की युवेनचा बर्थडे आहे, तर तो म्हणत होता की माझा बर्थडे आहे, मला द्या गिफ्ट. <laughs> त्याला गिफ्ट दिलेला आहे. आणि इथे आता बसलेला आहो आम्ही जेवण करायला. तर बघा, अशी झाली आमची छोटीशी पार्टी. सगळे मिळून आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे. इथे मोमोज वगैरे मस्त. तर असं म्हणतात की फौजची मैत्री फक्त स्टेशनपर्यंतच असते, तर खरी गोष्ट आहे. या परत पुढे भेटेल नाही भेटेल असं राहते, म्हणून एक आठवण म्हणून आपण एवढे दिवस सोबत घालवतो, म्हणून आम्ही अशी मेजवानी ठेवली होती आणि असं सेलिब्रेट केलं आम्ही सगळे मिळून, जेवण वगैरे केलं, म्हणजे या गोष्टी आठवणीत राहावं म्हणून. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं हे प्लॅन ठरवलेलं, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे मोमो खात होतो आम्ही, पण स्टीम मोमो खाऊन बोर वाटत होतं, त्याच्यामुळे दीदीने थोडे फ्राय मोमोज केलेले आहे. तर तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि जी मोमो चटणी होती ती टाकलेली आहे, त्याच्यावर टाकले आहे मोमोज आणि छान असं मिक्स करून छान क्रिस्पी त्याला होऊ दिलेलं आहे, चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतले. आणि खरं सांगते, टेस्टी वाटतात हे मोमोज, खूप बेस्ट वाटले मला फ्राय मोमोज स्टीम मोमोपेक्षा सुद्धा. आणि अशी झाली आता आमची पार्टी, गेले सगळे घरी आणि युवेनचे चालू आहे ते गडबड. युवेननी आणलेलं गिफ्ट ओपन करून बघितलेलं आहे कसं आहे, त्याला ओपन करायचं होतं पण ते माझ्या हातून फाटलं, तर रडत होता की नाही मलाच ओपन करू दे. तर गिफ्ट बघा काय आहे. तर तर आम्ही पण दिलं होतं गिफ्ट, दिदीनी पण दिलं होतं समोरच्या आणि त्यांनासुद्धा दिलं होतं. आम्ही एकमेकींना सगळ्यांना गिफ्ट दिलं, पण त्यावेळेस काही ते व्हिडिओज वगैरे घेतलेलं नाही आहे, पण युवेनचं चालू होतं म्हणून युवेनचं थोडी क्लिप्स घेतली होती फक्त गिफ्ट देताना. तर ही बघा किती छान अशी फॅमिली फ्रेम आणलेली आहे तिने माझ्यासाठी. तर आता तुमच्यासोबत मी सकाळचा पण व्हिडिओ शेअर करते थोडंसं. तर हे आहे सकाळचं पहाटे पहाटेचं, ही चाललेली आहे आता तिच्या गावी, तर भेटायला आली होती. थोडं सकाळी सकाळचा वेळ आहे आणि ऊन बघा सात वाजलेले आहे आणि कोणाला वाटेल की दहा बारा वाजले असे, सकाळी सात वाजता एवढं राजस्थानमध्ये ऊन आहे. तर आता आम्हाला भेटून ती चाललेली आहे तिच्या घरी. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअरसुद्धा करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.